नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज पीसचा उपयोग दाखवणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर वापरात नसलेले ब्लाऊज पीस असतील तसेच तुम्ही ठेवून दिला असेल तर तुम्ही त्याचा अशा पद्धतीने वापर करू शकता. बघा, आता जवळ संक्रांत आली आहे आणि संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही ही गोष्ट देऊ शकता आणि हे अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता, हे मी दाखवणार आहे. आता प्रत्येकाच्या घरी काय होतंय, अशा पद्धतीचे जे ब्लाऊज पीस असतात बघा, ते सर्वांच्याकडेच असतात आणि त्याचा जास्त करून उपयोगसुद्धा होत नाही, त्यामुळे तसेच ठेवले जातात. तर त्याचा आज उपयोग करूया. आता काय करायचं आपल्याला, तुम्हाला किती वाहन तयार करायचं त्याच्यावरती अवलंबून असतं. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कलरचे सुद्धा ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा तुमच्याकडे ब्लाऊज पीस नसतील तर तुम्ही 1 मीटर 2 मीटरवरती असा कपडासुद्धा घेऊ शकता. आणि त्यानंतर असे 2 मी ब्लाऊज पीस इथं घेतलेले आहेत, बघू शकता. आणि इथं कॅनव्हास, झीप कोणत्याही प्रकारचं तुम्ही काही घ्यायची गरज नाही, फक्त अशा पद्धतीचे ब्लाऊज पीस घ्यायचे किंवा तुम्ही कपडासुद्धा मीटरमध्ये आणला तरी चालेल. आणि त्यानंतर अशा पद्धतीची दोरी असते बघा, ती घ्यायची. म्हणजे इथं ज्यात मैत्रिणींना झीप लावायला सुद्धा येत नाही त्यांनी सुद्धा अशा पद्धतीची bag सहज बनवू शकता बघा. तर आता तुम्हाला फक्त काय लागणार आहेत वस्तू, ब्लाऊज पीस लागणार आहेत आणि अस्तरसाठी सुद्धा मी ब्लाऊज पीस घेतला आहे. आणि फक्त अशा पद्धतीची जी दोरी असते, लेस असते, ती घेऊ शकता तुम्ही. फक्त या दोन वस्तूपासून तुम्ही संक्रांतीला वाहन तयार करू शकता. आता कशा पद्धतीने बनवायचं ते मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आता सर्वात आधी मी ब्लाऊज पीसमधून मला जेवढा कपडा लागणार आहे तेवढा कट करून घेत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा कपडा मी कट करून घेतलेला आहे. एका ब्लाऊज पीसचा मी इतका भाग कट करून घेतलेला आहे. आता हा कपडा 9 इंच रुंदीला आणि लांबीला 22 इंच घेतला आहे आणि अस्तरचा भाग सुद्धा सेम कट करून घेतलेला आहे. आता यानंतर काय करायचं बघा, याला राऊंड शेपमध्ये थोडासा आकार देऊन कट करून घ्यायचा. कपडा हा 4 फोल्डमध्ये घडी घालून घेतला आहे आणि एका साईडनं फक्त अशा पद्धतीने आकार देऊन कट करून घ्यायचा. अस्तरसुद्धा सेम कट करून घ्यायचा आणि याचे 2 भाग तयार करून घ्यायचे. आता इथं मी एक भाग तुम्हाला कसा जोडायचा ते दाखवते.
आता इथं एक भाग घेतलेला आहे आणि त्यानंतर अस्तरचा भागसुद्धा घेतलेला आहे. उलट्या साईडनं अगोदर मी जोडून घेत आहे, म्हणजे सरळ बाजू ही आतमध्ये आहे, कारण हा कपडा आपण परतणार आहे त्यासाठी. एक शिलाई मारून घ्यायची आणि अशा पद्धतीने अस्तरच्या साईडला सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची. आता यानंतर जो आपण मेन ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे तो 1 इंच आतमध्ये असा कपडा ठेवायचा आणि पूर्ण राऊंड शेपमध्ये शिलाई मारून दोन्ही कपडे जॉईन करून घ्यायचे. आता हा आतमध्ये मी का फोल्ड केला आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजेल. आता इथं मी तुम्हाला एक भाग जोडून दाखवत आहे, याचप्रमाणे तुम्ही दुसरा सुद्धा भाग जोडून घ्यायचा. एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून घेत आहे, म्हणजे एक भाग इथं आपला तयार झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी potali bag कशी शिवायची ते दाखवत आहे. आता पोटली बॅगसाठी दोरीही असते, त्यामुळे दोरी कशी घालायची आणि कशा पद्धतीने शिवायचं ते सुद्धा बघा. हा असा भाग तयार करून घेतलेला आहे. आता इथं मी दोन चॉकनं लाईन ड्रॉ करून घेत आहेत, त्या लाईनवरती सिलाई मारून घ्यायच्या, म्हणजे त्यामधून दोरी घालण्यासाठी एक अर्धा इंचचा जागा ठेवून दोन्ही सिलाई मारून घ्यायच्या. आता इथं अशा पद्धतीने सिलाई मारून घेतल्यानंतर काय करायचं, अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस जॉईन करून ठेवायचं नाही, तेवढ्या भागाला फक्त अर्धा इंचच्या. आता एक भाग तयार करून घेतला, सेम अशा पद्धतीचा अजून एक भाग तयार करून घेते मी आणि हा भाग कसा जोडायचा ते सुद्धा दाखवते. आता इथे दोन्ही कपडे तयार करून घेतलेले आहेत, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि दोन आपण सिलाई मारून घेतलेले आहेत त्या जागाला सिलाई मारून घ्यायची नाही, दोन्ही साईडला सुद्धा. याच्यामधून दोरी घालण्यासाठी सिलाई मारून घ्यायची नाही, ओपन जागा ठेवायचा आणि पूर्ण राऊंड शेपमध्ये सिलाई मारून घ्यायची. आता इथं कोणताही कॅनव्हास किंवा फोम, झीप वापर झालेला नाही, फक्त उपयोगात नसलेल्या दोन ब्लाऊज पीसांचा वापर झालेला आहे. आणि वरच्या साईडला आपण का सोडला होता जागा ते पुढे मी सांगणार आहे. आता इथं पूर्ण राऊंड शेपमध्ये सिलाई मारून घेते अगोदर आणि एका ब्लाऊज पीसमधून तुम्ही भरपूर साऱ्या अशा potali bag शिवू शकता. बघा, जवळपास एका ब्लाऊज पीसमधून 8-9 तरी तुम्हाला सहज potali bag शिवू शकता तुम्ही. आता या दोन शिलाईच्या सेंटरमध्ये मी सिलाई मारून घेतली नाही.
दोन्ही साईडला सुद्धा. आता हे परतून घ्यायचं आणि नॉड घ्यायची आणि आपण सिलाईसाठी थोडासा जागा सोडला होता त्याच्यामधून ही नॉड त्यामध्ये घालून घ्यायची. कशा पद्धतीने घालून घ्यायची ते बघा. आता इथं एकाच साईजच्या दोन दोरी घेतल्या आहेत मी आणि कशा पद्धतीने ठेवून घेतल्या आहेत बघू शकता. याच्यामध्ये आता घालून घ्यायच्या. आता मी इथं सुई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये दोरा सुद्धा अडकून घेतलेला आहे, त्यामधून ही नॉड घालून घेत आहे बघू शकता. एका साईडला घालून घेतली आहे. अस्तरचा भाग आणि ब्लाऊज पीसचा भाग त्याच्या सेंटरमधून ही नॉड घालायची आहे. आता इथं बघू शकता तुम्ही अर्धा इंचची तुम्ही सिलाई मारून घेऊ शकता, म्हणजे नॉड ही तुम्ही इझी पद्धतीने घालू शकता. आता एक नॉडची मी घालून घेतली आहे. आता ही दुसरी सेम त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये घालून घ्यायची. म्हणजे तुम्ही फक्त इथं ब्लाऊज पीस आणि नॉट याचा वापर करून अशा पद्धतीची potali bag तयार करू शकता बघा. एका साईडमधून दुसऱ्या साईडला काढून घ्यायची आणि दुसऱ्या साईडमधून अशा पद्धतीने ही बाहेर नॉड काढून घ्यायची बघा. आता इथं अजून एक कपडा घेतलेला आहे, दोन्ही नॉड मिळून हा कपडा जॉईन करून याला लटकन छोटेसे तयार करून घेतले आहेत. दोन्ही साईडला सेम असेच पद्धतीचे लटकन तयार करून घ्यायचे आणि दोन्ही मिळून नॉड जोडून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता अगदी कमी कपड्यामध्ये आणि कमी वेळामध्ये अशा पद्धतीची तुम्ही potali bag शिवू शकता. दोन लटकन सुद्धा तयार करून घेतले आहेत आणि अशा पद्धतीची potali bag तयार आहे. जागा सुद्धा बघू शकता भरपूर आहे. आणि वरच्या साईडला आपण 1 इंचचा ब्लाऊज पीसचा भाग ठेवला होता अशाकरिता, म्हणजे अस्तरचा भाग दिसून येणार नाही त्यासाठी. अशा पद्धतीचे potali bag तुम्ही तयार करून संक्रांतीला वाहन म्हणून देऊ शकता. आता याच पद्धतीच्या मी अजून ब्लाऊज पीसमधून potali bag शिवल्या होत्या, त्यासुद्धा बघू शकता तुम्ही. आता ही प्लेन ब्लाऊज पीसमधून शिवलेली potali bag. आता यानंतर मी अजून एक माझ्याकडं साडीमधला ब्लाऊज पीस होता, त्यापासून सुद्धा मी potali bag शिवली आहे, बघू शकता. सेम फक्त मी इथं डिझाईनचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे.
आणि तिसरी potali bag आहे ती प्लेन ब्लाऊज पीस होता, त्याच्यावरती फक्त लेस जोडला आहे वरच्या साईडला. अशा पद्धतीच्या 3 potali bag शिवल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो लाईक शेअर नक्की करा आणि एका ब्लाऊज पीसमधून तुम्ही भरपूर साऱ्या अशा potali bag शिवू शकता आणि संक्रांतीला वाहन म्हणून देऊ शकता. उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीस असतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचा वापर करू शकता आणि कोणत्याही प्रकारची potali bag शिवू शकता. आता इथं मी आजच्या व्हिडिओमध्ये 3 प्रकारच्या potali bag दाखवल्या आहेत. यामध्ये तुम्हाला कोणती potali bag आवडली हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.